नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
काकडदाती ग्रामपंचायत कार्यालयापुढे 30 जून पासून बेमुदत उपोषण. पुसद लगतच्या काकडदाती ग्रामपंचायतीमध्ये सन 2017 ते 2020 या कालावधीत झालेल्या अपहार प्रकरणी पंचायत समिती विस्तार अधिकारी कोशटवार यांनी चौकशी केली असता 1,80,704 रुपयांचा गैरव्यवहार उघडकीस येऊन सुद्धा तत्कालीन संबंधित ग्रामसचिव यांच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. याबाबत मागील 5 वर्षात अनेक तक्रारी देऊनही काहीच कार्यवाही होत नसल्याने व्यथित होऊन समाजसेवक व माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष बुगाजी पारद यांनी 30 जूनपासून काकडदाती ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. काकडदाती येथील तत्कालीन ग्रामसचिव यांच्या 2017 ते 2020 या काळात विविध ग्रामपंचायतीचे तथाकथित काम दाखवून मजुरांनी काम न करता व त्या कामांना लागणाऱ्या साहित्याचा व्यवहार न करता या बाबीच्या सर्व नोंदी ग्रामपंचायत नमुना क्रमांक 5 कॅशबुक नक्कलमध्ये करून ग्रामपंचायतीचा निधी खर्च केल्याचाच प्रताप दाखवला. यावर तत्कालीन विस्तार अधिकारी कोशटवार यांनी दिनांक 22 सप्टेंबर 2021ला संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून 1,80,704 रुपये खर्च केल्याचे निष्पन्न झाले, असा अभिप्राय दिल्याचा दावा तक्रारकर्ता यांनी केला. तसेच या बाबतीत अनियमितता झाल्याचे दिसून येते, असा चौकशी अहवाल दिला. हा प्रकार अपहारात मोडत असताना आपल्या वाचवण्याच्या अनियमितताच्या कर्मचाऱ्याला उद्देशाने श्रेणीमध्ये वळवण्याचा प्रकार विस्तार अधिकारी यांनी केला. या अपहार प्रकरणाचा 4 वर्षापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सबळ पुरावे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ यांना पत्रव्यवहार व समक्ष भेटी देऊन सुद्धा या अपहाराबाबत कारवाई न झाल्यामुळे 30 जून पासून उपोषण सुरू आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.